नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. लाडक्या बहिणींच्या माध्यमातून विचारला जाणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसे कधी येणार? तर राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे कधी येणार या संदर्भात अधिकृत माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर या ठिकाणी आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण 25 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, DBT आहे, ते 26 जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जानेवारी महिन्याच्या 26 तारखेपर्यंत किंवा 26 तारखेनंतर देण्यासंदर्भात अधिकृत माहिती या ठिकाणी मिळाली आहे. परंतु मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे आधार सीडिंग किंवा बँक सीडिंग एकमेकांना लिंक नसेल किंवा DBT clear जर नसेल, आता अशा महिलांना या योजनेचे पैसे मिळणार नाही. त्यामुळे बँकेत, पोस्टात जाऊन तुम्ही आधार लिंक, महा DBT ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या क्लिअर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जानेवारी महिन्याचा 26 तारखेला जो हप्ता येणार आहे तो हप्ता वेळेवर येणार आणि त्यापासून कोणीही वंचित राहणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.